vita nagarpalika निवडणुकीसाठी नामांकन दाखला करायला आजपासून सुरुवात झाली आहे. तरी देखील नामांकन दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी केवळ शिवसेनेकडूनच दोनच अर्ज दाखल झाले आहेत. नामांकन दाखल करायला सुरुवात झाली असली तरी कोणत्याही पक्षात प्रभागनिहाय उमेदवार अद्यापर्यंत निश्चित झालेले नाहीत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी दोन्ही गटात रोज जोरदार रस्सीखेच सुरू असून नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण याबाबतही मतदारांमध्ये उत्सुकता आहे. विटा नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. विटा पालिकेची निवडणूक ही शिवसेना शिंदे गटाचे आमदार suhas babar यांचा गट विरुद्ध भाजपचे माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil गट विरुद्ध राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांचा गट अशी महायुतीतील घटक पक्षात तिरंगी लढत रंगणार असे चित्र आहे. त्यामुळे विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट असे तिन्ही गट नेटाने तयारीला लागले आहेत. दरम्यान भाजपकडून विटा पालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या एकूण बहात्तर उमेदवारांनी उमेदवारीसाठी मुलाखती दिल्या आहेत. मात्र उमेदवारीसाठी इच्छुकांच्या असणारी संख्या पाहता पाटील गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांनी उमेदवारीचा अधिकृत शब्द अद्याप कुणालाही दिलेला नसल्याचे समजते. vita nagarpalika निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसे विट्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट या तिन्ही पक्षात घडामोडी सुरू आहेत. राष्ट्रवादी अजितदादा पवार खरोखरच विटा पालिकेची निवडणूक लढवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.